पाथरी तालुक्यातील पाथरगव्हाण बुद्रुक येथील शेतकरी अनंत शाहूराव घांडगे यांचे मागील चार वर्षापासून वेळोवेळी शेत रस्ता मिळण्यासाठी संबंधित अधिकाऱ्याकडे पाठपुरावा करूनही रस्ता न मिळाल्याने पाथरी तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण व काही तासातच माननीय तहसीलदार पाथरी यांनी दखल घेत ताबडतोब शेतरस्ता काढून देण्याचे आदेशपत्र दिल्याने शेतकरी अनंत शाहूराव घांडगे यांचे आमरण उपोषण मागे. एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी अनंत शाहूराव घांडगे, राहणार पाथरगव्हाण बुद्रुक, तालुका पाथरी, जिल्हा परभणी येथील रहिवासी असून त्यांचे शेत शिवार पाथरगव्हाण बुद्रुक गट नंबर सत्तेचाळीस व अठ्ठेचाळीस असून शेतकरी अनंत शाहूराव घांडगे यांच्या निवेदनात नमूद करण्यात आले की त्यांच्या शेतामध्ये जाण्यासाठी बैलगाडी रस्ता नसल्यामुळे त्यांना शेती कामास अडचण येत आहे. त्यामुळे त्यांच्या कुटुंबाचे पोषण करण्यास ते असमर्थ झाले असून त्यांच्या शेतात चार एकर ऊस असून तोडणीसाठी त्याची नोंद आलेली असून त्यांना रस्ता नसल्यामुळे त्यांना ऊस तोडणीस देता येत नाही. शेतकरी अनंत शाहूराव घांडगे यांनी यापूर्वी तहसीलदार पाथरी यांना दिनांक एकतीस मार्च दोन हजार बावीस व चार जुलै दोन हजार बावीस तसेच तीस जून दोन हजार पंचवीस व सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी विनंती केली होती व विनंती अर्जात दिला होता, परंतु त्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई न झाल्याने एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी पाथरी तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसले होते व जीवितास काही बरे वाईट झाले तर याची सर्वस्वी जबाबदारी प्रशासनाची राहील असे या अर्जात नमूद करण्यात आले आहे. माननीय तहसीलदार पाथरी यांनी त्यांच्या निवेदन अर्जाची दखल घेत ताबडतोब शेतरस्ता काढून देण्याचे आदेशपत्र देत उपोषण मागे घेण्यात आले. पाथरी तहसीलचे नायब तहसीलदार रमेश धोपे, ग्राम महसूल अधिकारी साजिद सय्यद, मंडळ अधिकारी यशवंत सोडगीर व इतर अधिकारी व तलाठी यांनी शेतकरी अनंत शाहूराव घांडगे यांना नारळ पाणी पाजून उपोषण सोडले. यावेळी अनंतराव वाकणकर, बापूराव कोल्हे, केशवराव आरडे, पांडुरंग घांडगे, ज्ञानेश्वर बोबडे, राहुल कोल्हे, दादा कवडे, श्याम घांडगेसह अनेकांनी शेतकरी अनंत शाहूराव घांडगे यांना समर्थन दिले. यावेळी उपोषणकर्ते यांची घेतलेली मुलाखत.
आज आमच्यासोबत पाथरी तालुक्यातील पाथरगव्हाण येथील अ, अनंत शाहूराव घाडगे सर, आपण पाथरी तहसील कार्यालयासमोर जे उपोषणाला बसलेले आहे, अशा कोणत्या आपल्या मागण्या आहे की ज्याच्यासाठी आपल्याला तहसील कार्यालयासमोर उपोषण करावं लागेल?
हा. सर, माझ्यावर एकच अं, एक प्रमुख मागणी आहे की माझ्या पाथरगव्हाण बुद्रुक शिवार येथे अठ्ठेचाळीस सत्तेचाळीस गट नंबर असून त्या शेतामध्ये जाण्यासाठी मला शेतरस्ता नाही. मी इथून मागून चार वर्षापूर्वी चार वर्षापासून मी अर्ज करतोय तहसील कार्यालयाला, पण अं, शेतरस्ता नसल्यामुळे काय करता येणार मला, काहीच करता येणार मला. इथून एकतीस तीन दोन हजार बावीस पासून अर्ज येतो, आज एक एक दोन हजार सव्वीस आहे आज. चार वर्षापासून बावीस पासून हो.
मार्च दोन हजार बावीस माझे चक्रा मारतायत.
चक्रा मारतो, चार वर्ष झालं. आणि चंद्रशेखर बावनकुळे जे म्हणले की सात दिवसात आपला रस्ता भेटून जाईल, ते कुठे सात दिवस? चार वर्ष झाले मला अजून रस्ता नाही. तर हे तर सात दिवसात मला येतं. तर जी आर सुद्धा मा- माझ्याकडे ते क्षेत्राचा क्षेत्राचा जी आर सुद्धा आहे मंत्र्याचा, बावनकुळे साहेबाचा. कुठे कुठे माझ्या शेत वाटत नाही मला. चार वर्ष झाले, यामध्ये सात दिवसात भेटत म्हणून कसं करायचं मी आज?
अ, जसं आपण म्हणले एकतीस मार्च दोन हजार बावीस आपण इथं चक्रा मारतायत.
बावीस पासून आहो. हो.
तहसीलवाले कार्यालय कोणी येत नाही का आपल्याकडे?
काहीच नाही, कुठलीही कारवाई केली नाही. कुठलीच कारवाई नाही. फक्त एकदा दोनदा आलते, ते बी मी स्वतः नेलते, चला साहेब माझ्या शेतात चला चला माझ्या शेतात. एकदा नेलते मी, पुन्हा कोणाच आले नाही कोणीच. काय सांगू आता?
जसं आज आपण इथं बसलेला आहात, तहसील कार्यालयाकडून कुणी कर्मचारी किंवा तहसीलदार साहेब वगैरे त्यांनी इथं
आज उक्त आले नाही, आज उक्त कुठे आलं नाही. मी सकाळच्या बारा वाजेपासून बसलेलो आहे. आज कोणताही कार्यकारी अधिकारी आला नाही. मी बसलेलो आहे.
आपण त्यांना माहिती वगैरे कळवली का की आपण इथं बसणार?
मागच्या सव्वीस तारखेला निवडून दिलं मी की मी एक तारखेला बसणार म्हणून. आठ दिवस झाला अचानक, त्याच्यावर कोणताही मला काय पाठपुरावा नाही केला त्यानं, काय नाही अजून.
म्हणजे शासन जे नियम लावतात ते करतात, ते नियम मोडी मोडतात.
हे फक्त कागदावर
इथं लिहिलेले कागदी अं, कागदी आदेशावर नाही भागणार, सात दिवसात शेत रस्ता मिळणार.
सगळं खोटे सापते. जेव्हा वेळ प्रसंग जेव्हा कोणाला येते वेळ तेव्हाच कळते काय असतं ते. आदेश माझ्याकडे आहे ना, आज माझ्याकडे आदेश आहे की शासनाचा आदेश आहे, मंत्री चंद्रशेखर बावनकुळेचा आदेश, काही नाही, सब खोटं आहे. जेव्हा प्रसंग येईल तेव्हा कळत आहे. आज चार वर्षापासून मला वाट नाही तर काय करायचं? सात दिवस आहेत का? सात वर्ष व्हायला लागलेत मला आता. हा वाट नाही, काय करायचं मी?
आता इथं जे तुम्ही उपोषण करताय, कवर बसणार आहात तुम्ही उपोषणासाठी?
हो. जवळच माझे ठाम निर्णय माझ्यावाला की जवळच माझ्या शेतात जाण्यासाठी मला हक्काचा शेत रस्ता भेटत नाही तोपर्यंत मी इथून उठणार नाही. बाकी माझ्या जीवाचं काय बी होऊ, आता काय करू, माझ्या जीवाचं आलंय ना, मग मला राहावंच लागेल इथं. शेवटचा पर्याय मला.
ठीक आहे ना?
हा, ओके, वारे वा.
उपोषण करता को बताओ.
होय, उपोषण करता वाचा.
हो, उपोषण करता.
मुद्दाम कसं शब्द आम्ही मुद्दाम ते हे जे शब्द टाकलेत का त्याच्यात दोन चार, ते मुद्दाम टाकले. तर ते कसं होतंय, तुम्ही जरी उद्या म्हणले साहेब करतो आम्ही, तरी ते लेखी आम्हाला
चावीचं मारू ना, चलता.
सांगितलं बा, ह्या असा असा रस्ता तुम्हाला द्यावा लागतो. तुम्ही जर काही ते आम्ही शब्द रचलाय, तुम्ही काय सांगितलं
या स्पॉटवर जे नियम लागू होतात त्याप्रमाणे.
तुम्हाला इथं काय दिलंय, गैरअर्जदार यांनी जर काही अडथळा आणला तुम्हाला रस्ता खुला करून दिलीत ना. अडथळा म्हणजे त्यांनी काठी घेऊन आले, यायला मारायला प्रयत्न, यायला याच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला तर हे घालते ना त्याला तीनशे त्रेपन्न.
उद्या उद्या ना उद्या ना उद्या ते नाही आल्यावर कसं करावं तुम्ही मारावं?
मग ते ते नियमानुसार आहे, जे काही नियम असेल लागू होत असेल ते रस्त्यावर.
ते आपल्याला काय करायचं ते प्रशासन बघून घेईल, आपलं काय.
ना तुमचा अहो हे आदेश लिहिले ना तुमच्या नावावर उद्या.
डायरेक्ट
साहेब,
माळकरी माणूस आहे ते.
बरोबर.
भरपूर पाणी प्या.
आज आपण पाथरी तहसील कार्यालयासमोर उपोषणासाठी बसलेले होते आणि आज आपला उपोषण तहसील कार्यालयाच्या मार्फत सोडण्यात आलेलं आहे. अ, असे कोणते आश्वासन वगैरे देण्यात आले की जे ज्याच्याकडून जे आपण उपोषण सोडलेले आहे, काय याच्याबाबत?
मी मी या मागील चार वर्षापासून माझ्या शेताला शेतरस्ता मिळावा यासाठी चार वर्षापासून मी अर्ज करीत होतो, त्याचा पाठपुरावा करीत होतो, तरी तहसील कार्यालय कोणत्याही अधिकाऱ्याने त्यावर कोणताही पाठपुरावा केला नाही. त्यामुळे मी आज एक तारखेला इथं मला शेताला शेतरस्ता भेटावा म्हणून या इथं बसलो होतो मी तहसील कार्यालयासमोर. तर आज बसले असता त्या त्या निमित्ताने आज मला तहसील कार्यालयाकडून एक आदेश आला एक मला की उद्या दोन तारखेला आम्ही शेतरस्ता खुला करून देऊ म्हणून. जर खुला नाही केला उद्या दोन तारखेला तर मी काहीतरी माझ्या जीवाचं बरं वाईट झालं तर मी काहीतरी सर्वस्वी तहसीलदार कार्यालय हे जाऊन तर राहील. तर त्याने हे दिले मला आदेश एक. तरी तर आपण विनंती करायची की आपले प्रकरणामध्ये सहकार्यालय स्तरावर सुनावणी चालू असून सन दोन हजार बावीस पासून आपले प्रकरण न्यायपटलावर सुरू आहे. आपले प्रकरणात तात्काळ दोन एक सव्वीस रोजी जाय मोक्यावर स्थळ पाहणी करून शेतरस्ता खुला करण्याची कार्यवाही तात्काळ करण्यात येईल. तसेच गैरअर्जदार यांनी सदर शेतरस्ता खुला करतेवेळी अडथळा आणण्याचा प्रयत्न केल्यास त्यांच्यावर नियमानुसार कारवाई करण्यात येईल. सबब आपण तुर्तास उपोषण मागे घेण्या घेऊन प्रशासनास सहकार्य करावे. हा मला एक पत्र काढलेला आहे तहसील कार्यालयात.
जर जर या पत्रानुसार माझा मला शेतरस्ता खुला नाही झाला तर पुढील कारवाई मी माझ्या सहकुटुंबासोबत बस बसणार आहे इथं तहसील समोर. याची आझाद मैदानावर बसणार आहे, तरी याची मेहरबान साहेबांनी कळकळीची विनंती आहे.